नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण मास पर्व शुक्रवारी सुरू झाला, आता गुरुवार येत आहे. ह्या श्रावण मासातला पहिलाच गुरुवार आहे, एकतीस ऑगस्टच्या दिवशी. आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची साधी आणि सोपी सेवा करायची आहे. ह्या श्रावण मासात सुरू करायची. असं म्हणतात की जे कोणती पण सेवा आपण श्रावण मासामध्ये करतो त्याचे पुण्य आपल्याला खूप अधिक पटीनं लाभतात. आपल्याला महाराजांची सेवा करायची खूप इच्छा आहे, पण आपल्याला करायला जमत नाही. कोणाला नोकरी, कोणाला लहान बाळ आहे, कोणाला काही कारणामुळे जमत नाही. अगदी दहा मिनिटाची साधी आणि सोपी सेवा आपल्याला रोज नित्यनेमाने करायची आहे. जरी रोज नाही जमल्यास गुरुवारी मात्र आवर्जून ही सेवा करायची म्हणजे करायची, चुकवायची नाही. ती कोणची सेवा? अगदी साधी आणि सोपी. महाराजांपुढे आपल्याला एक दिवा अगरबत्ती लावून घ्यायचं आणि स्वामी चरित्र सारामृत मधील आपल्याला अवतरणिका, स्वामी चरित्र अवतरणिका आपल्याला पठण करायचं आहे दर गुरुवारी. अवतरणिका म्हणजे अध्याय एकवीसवा. ह्या स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामध्ये एकूण एक एकवीस अध्याय आहेत, त्यातून वीस अध्याय आहेत. एकवीसवा अध्याय म्हणजे हा कळस अध्याय आहे, जेणे की वीस अध्यायाचे सारांश पूर्ण एकवीसवा अध्यायामध्ये थोडं थोडं करून सांगितलं आहे. अगदी हे किती एक्केचाळीस ओव्यांचं आहे. इथे बघा, श्री गणेशाय नमः स्वामी चरित्र सारामृत, इथून ते एक्के एक्केचाळीस ओव्या म्हणजे दहा मिनिटामध्ये अगदी व्यवस्थित होऊन जाईल आपलं हे. हे अवतरणिका आपल्याला दर गुरुवारी पठण करायची आहे. संकल्पयुक्त करू शकता तुम्ही अकरा गुरुवार, किंवा संकल्प नाही केलं तरी जमेल असं पण आपण पठण करू शकता, सकाळ किंवा संध्याकाळ. अगदी मनोभावे आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही अकरा, एकवीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकशे आठ किती पण हे अवतरणिकाचे पठण करू शकता. ह्याचा अर्थ असं नाही की स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ पारायण करायचं नाही, पण आपल्याला जमत नाही, खूपच अडचण आहे, पण सेवा करायची इच्छा आहे, काही नाही केल्यापरता काहीतरी केलोत, ह्या गोष्टीची शाश्वती आपल्याला राहते. आपल्याला पण वाटते की आपण महाराजांची सेवा काही ना काही करत आहोत म्हणून. हे महाराज आपल्याकडून सेवा करून घेतात, आपण करणारे कोणी नाहीत. सर्व काही स्वामी समर्थांची इच्छा. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसावी. महाराज नेहमी म्हणता, तू माझं नाम जपतो, मी तुला जपतो. ह्याचा अर्थ असा की महाराज म्हणतात, तू माझं नामस्मरण कर निस्वार्थ भावे, बस मी तुझ्या अवतीभोवतीच आहे. मी तुला दिसत नाही पण तुझ्या अवतीभोवती आहे आणि राहणारच. जो कोणी एकदा माझं होईल त्याचं मी बोट पकडलं आहे, मी कधीच त्याचं बोट सोडणार नाही. स्वामी सेवामध्ये टिकून राहणं कठीण गोष्ट आहे. किती पण अडचण येऊ, किती पण कठीण परिस्थिती येऊ, स्वामी सेवा मात्र सोडायची नाही. कमीत कमी स्वामी नामस्मरण पण आपल्याला करायचंच आहे. चालता, उठता, बसता, फिरता, ऑफिसमध्ये काम करता, घरातले काम करता, हरकत नाही, चालेल. पण हे अवतरणिका मात्र आपल्याला संकल्पयुक्त करून पठण करायचं आहे आणि महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.